नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य ह्या पुस्तकातील अण्णाभाऊ साठेंचे युगांतरमध्ये प्रसिद्ध झालेले काही लेख आपण बघत आहोत. तर त्यातच संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यादरम्यान ते कलापथक घेऊन अमरावतीला गेले होते. तर त्या दौऱ्याचं त्यांनी वर्णन केलेलं आहे, ते बघणार आहोत आपण. अमरावतीचा दौरा. तारीख 21 रोजी वर्धा येथे कार्यक्रम करून आमचे कलापथक अमरावतीला पोहोचले. तेव्हा ते अमरावती शहर मला विचित्र भासले. पोटनिवडणुकीने मतदान अगदी जवळ येत होते. काँग्रेसवाले आणि नागविदर्भवाले हतगाईवर आले होते. त्यांच्या प्रचाराची कमान चढत होती आणि त्याचवेळी त्यांची पातळी भुईसपाट झाली होती. अमरावतीचा सारा कारभार आता रिक्षावर बसून चालतो. निवडणुकीत त्या रिक्षांना भलताच भाव आला होता. कित्येक रिक्षांवर लाऊडस्पीकर बसून धावत्या प्रचाराची धुळफेक जोरात सुरू होती. एक लहानसं भाषण आणि लगेच एक फिल्मी गाणं. ही सिलोन रेडिओची नक्कल काँग्रेसने विदर्भवादी काटेकोरपणे गल्लीबोळात करत होते. त्या धावत्या आरडाओरडीला खंड नव्हता, बंधन नव्हते. कित्येक रिक्षे रात्रंदिवस राबत होते. सभा, भजन, कवाल्या, नकला, कीर्तन यांनी तर कहर केला होता. त्या दंगलीत व्यापारी वर्ग सामील झाला होता. तो दिवाळीसाठी आपला माल गिरायकांच्या गळी मारण्यासाठी टाहो फोडून मूळच्या कालव्यात भर घालीत होता. एकाच वेळी अनेक गाणी वाजत होती, अनेक आरोळ्या उठत होत्या आणि वातावरण बधीर झालं होतं. एकाच दिवशी शिमगा आणि दिवाळी यांची गाठ पडावी तसं काहीतरी झालं होतं. माणसं बावारली होती, दचकली होती आणि पाहत होती. आणि त्या दंगलीत आमच्या कलापथकानं भर घातली. प्रसिद्ध दाढी पेढी दरोड्याचे आरोपी म्हणून माझा निगवणकराचा अमरावतीत बोलबाला झाला होता. पण यावेळी पहिल्या दिवशी लोकांनी आमची ओळख पटली नाही. तारीख 22चा आमचा कार्यक्रम अगदीच सामान्य झाला. त्यामुळे मी आधी पेचात पडलो, कारण 23चा आमचा कार्यक्रम जाहीर झाला होता. परंतु दुसऱ्या दिवशी लोकांच्या आठवणीची दारं उघडली. आम्ही कोण व कुमारी मालतीबाई जोशी यांच्या प्रचारार्थ आलो आहोत ही गोष्ट लोकांना उमजली. तारीख 23ला भर दुपारी असा एक प्रकार उद्भवला. कम्युनिस्ट पार्टी, रिपब्लिकन पार्टी, शेका पक्ष यांनी एक प्रचंड मोर्चा आणला आणि शहराचं रूपच बदलून गेलं. स्वस्त धान्याची दुकानं उघडा अशी घोषणा करीत हजारो शेतकरी मामलेदार कचेरी पुढे एकत्र झाले होते. या मोर्चा दुसऱ्या बाजूनं काँग्रेसवाल्याच्या दणका दिला ही गोष्ट त्यावेळी स्पष्ट झाली.
त्यावेळचा देखावा मोठा विलक्षण होता. तेव्हा भर दुपार झाली होती. ऊन मी म्हणत होतं. रस्ते तापले होते. खेड्यावरचे शेतकरी लहान लहान मुलंबाळं घेऊन मोर्चात सामील झाले होते. शेतकरणी बाया घोषणा देत होत्या, पताका उंचावल्या होत्या. त्यात वातावरण डगमगत होतं. मोर्चाच्या पुढाऱ्यापैकी कॉम्रेड गिरगावकरांनाच फक्त मी ओळखत होतो. बाकी बरेच चेहरे मला नवीन वाटत होते. मोर्चानंतर मी एका नाक्यावर आलो तेव्हा तो नाका त्या पोटनिवडणुकीचे केंद्र झालं आहे असं मला वाटलं, कारण त्या नाक्यावर सर्व उमेदवाराचे भाडोत्री प्रचारक बेंबीच्या देठापासून कुमारी मालतीबाई जोशी आणि संयुक्त महाराष्ट्र यांची बदनामी करत होते. काँग्रेसचे देशमुख आणि नागविदर्भ समितीचे बामणगावकर यांचे प्रचारक बेबंद प्रचार करीत होते. मध्येच फिल्मी गाणे वातावरण बिलबिलीत करून सोडत होते आणि लगेच एक वाह्यात माणूस भाषण करीत होता. दोस्त हो, हे आकाश आमचं आहे, ही धरणी आमची आहे. आम्हाला स्वतंत्र विदर्भ हवा आहे. आम्ही मुंबई पुण्याच्या लोकांचे गुलाम होऊ इच्छित नाही. जर तुम्हाला मुंबईच्या लोकांनी गुलामगिरी नको असेल तर तुम्हाला श्री बामणगावकर यांना मतं द्या आणि संयुक्त महाराष्ट्रवाल्यांचे दुष्ट डाव हाणून पाडा. आणि लगेच गाणे सुरू झाले, तुझ्यासाठी घेऊन नाव सोडिला कायमचा मी गाव. आणि त्याचवेळी काँग्रेसचा प्रचारक पिसाट होऊन बोलत होता, बंधूंनो, अखेर काँग्रेसने संयुक्त महाराष्ट्र आणला. काँग्रेसचे बैल लक्षात ठेवा, हे बैल फार गुणी आहेत. ते शेतात मेहनत करतात आणि हळूच संयुक्त महाराष्ट्रात येतात. मुंबई पुण्याच्या संयुक्त महाराष्ट्र समितीवाले डाकू आहेत. त्यांना कायम काय दिले? फुकट बोंबा मारल्या. ही मालती, अरे वा अरे मालती, ही नादान लडकी आहे. ती आता चीनची हस्तक झाली आहे. अरे विचार करा, ही चंचल पोरगी आहे. तिने उगीच राजीनामा दिला कारण तिला संयुक्त महाराष्ट्रवाले वीर वाटतात. म्हणून तुम्ही या चंचल पोरीवर विश्वास ठेवू नका. देशमुखांना मतं द्या, कारण ते महान काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि त्यांना संयुक्त महाराष्ट्र हवा आहे. कुमारी मालतीला मतं देऊ नका, तिला पाडा. म्हणजे ती पुढे काय म्हणाला ते मी लिहू शकत नाही. इतका नंगा प्रकार फक्त काँग्रेसवालाच करू शकतो. आज काँग्रेस श्रेष्ठी द्विभाषिक भजनाचा विचार करीत आहेत. काँग्रेसवाले हुरळून गेले होते. त्याची काळवंडलेली तोंड उजळली आहेत, पण त्यांच्या दातातील विष मात्र कायम आहे. त्यांच्या खोडीला औषध नाही. त्यांनी मला आणि शाहीर गव्हाणकरांना एका भयंकर गुन्ह्यात गुंतवून ठार मारण्याचाच 1946 मध्ये प्रयत्न केला होता, पण त्यात त्यांना यश आले नाही.
तारीख 23 रोजी आमचा दुसरा कार्यक्रम झाला. त्याला अमरावतीची हजारो जनता आली. माझे मैदान माणसांनी फुलून गेले. संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणांनी वातावरण दुमदुमू लागले. तेव्हाच कुमारी मालतीबाई विजयी होणार अशी आमची खात्री झाली. या कार्यक्रमात कुमारी मालतीबाईंनी लहान संभाषण केलं आणि शेवटी जनतेच्या सत्तेची ज्योत जागती गरजा संयुक्त महाराष्ट्र भारती असं म्हणून त्यांनी आपलं भाषण संपवलं. तारीख 26 रोजी पुलगाव येथे 30,000 लोकांपुढे आमचा कार्यक्रम सुरू होता. त्याचवेळी आम्हाला समजलं की अमरावतीत मालतीबाई निवडून आल्या आणि ती बातमी जेव्हा लोकांना समजली तेव्हा लोकांनी टाळ्या वाजवून त्या बातमीचं स्वागत केलं. कारण अमरावतीची पोटनिवडणूक अनेक अर्थानं महत्वाची ठरली. संयुक्त महाराष्ट्र मिळणार या वार्तेनं मराठी माणसात बेदिली माजलेली नाही. काँग्रेसविषयी असलेला जनतेचा रोष यत्किंचितही कमी झालेला नाही. दुसरी गोष्ट, नागविदर्भाविषयी जनतेला काडीचंही आकर्षण नाही. अशा अनेक अर्थानं अमरावतीची पोटनिवडणूक महत्वाची अशीच ठरली आहे. धन्यवाद.